आपलं मस्तपैकी क्रीमी फ्रूट सॅलड तयार आहे. अजिबात कस्टर्डचा वापर केलेला नाही आहे आपण, ना आईस्क्रीमचा वापर केला आहे, तरीही क्रीमी आणि सुरेख झालेलं आहे आपलं. चवीला उत्तम आहे आणि करायलाही सोपं आहे. कसं करायचं ते आज आपण बघूया. आता फ्रूट सॅलड करण्यासाठी आज मी इथे घेतलेलं आहे अमूलचं फ्रेश क्रीम, पूर्ण घेतलं आहे हे, आणि हे सगळंच्या सगळं मी घालणार आहे आता. इथे मी पूर्ण तो पॅक अमूलचा फ्रेश क्रीमचा घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी घालते आहे दही. हे साधारण अर्धी वाटी दही आहे आणि ताजं दही आहे. आंबट दही घेऊ नका, जे ताजं गोड दही असतं आपल्या घरातलं ते घ्या. आता हे आपल्याला फ्लफी होईपर्यंत विस्क करून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे जर असा विस्कर असेल तर त्याच्याने हे करा, किंवा जर तुमच्याकडे बीटर असेल असा तर त्याच्याने केलं तर काम सोपं होईल. याच्यानेही होऊ शकतं, फक्त याच्याने थोडा जास्त वेळ लागेल, याच्याने काम लवकर होईल. तुम्ही बघू शकता आपलं आता हे जे मिश्रण आहे छान फ्लफी झालेलं आहे, त्याच्यामध्ये भरपूर हवा आलेली आहे आणि हलकं झालेलं आहे. आता आपल्याला हे इतपतच हवं आहे. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. आता हे आपलं मिश्रण तयार आहे. याच्यामध्ये मी घालतेय 2 चमचे पिठी साखर. तुम्हाला पिठी साखर नको असेल तर तुम्ही मध पण घालू शकता याच्यामध्ये. त्याच्यानंतर आता आपण सगळी फळं घालूया. हे आहे पेरू, त्याच्यानंतर मोसंब. जी फळं तुमच्या घरात असतील ती तुम्ही घाला, याला काहीही असं प्रमाण नाही आहे. पेअर आहे माझ्याकडे, एक पेअर होतं ते घेतलं आहे. त्याच्यानंतर केळं आणि डाळिंब. हे आता छान मिक्स करूया आपण.
आता याच्यामध्ये मी घालतेय काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण असा मध्ये मध्ये थोडासा क्रंचीनेस खूप छान लागतो. पण अर्थात हे तुम्ही जेव्हा घालाल ना, ते अगदी सर्व करायच्या आधी घाला, नाहीतर ते सॉगी होऊन जातील ड्रायफ्रूट्स. आणि आपलं मस्त क्रीमी फ्रूट सॅलड तयार आहे. माझ्याकडे आईस्क्रीमचे कप नाही आहेत, तर मी या ग्लासमध्ये हे सर्व करते. तुम्ही सर्व कशातही करा, बोलमध्ये करा, ग्लासमध्ये करा, वाटीत करा. शेवटी खाणं महत्त्वाचं आणि चव महत्त्वाची. सुरेख असं फ्रूट सॅलड तयार आहे. छानपैकी तयार करा, फ्रीजमध्ये ठेवा, थंडगार फ्रूट सॅलड सर्व करा. खूप छान लागतं, खूप यमी होतं. आणि आता लवकरच गौरी गणपती येतील, त्यावेळेला घरामध्ये खूप फळं असतात, खाल्ली पण जातात फळं, पण काही काही वेळेला फळं उरतात देखील. अशा वेळेला फ्रूट सॅलड हा एक उत्तम पर्याय आहे. नक्की ट्राय करा. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लीनाज सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.